जिथं बहुमत तिथं पक्ष. अल्पमताला लोकशाहीमध्ये कसं महत्व राहणार आहे? आणि अजितदादांसोबत जर आमदार नसते, एक मिनिट तुम्ही विचार करा, तर काय केलं असतं? पवार साहेबांनी, मोठ्या पवार साहेबांनी एक पत्रकार परिषद घेतली असती, अशा खुर्च्या मांडल्या असत्या आणि माझ्याकडे आमदार आहेत हे असे नंबर एक दोन तीन चार असं करून सांगितलं असतं. पक्षामध्ये शेवटी सातबारा नाही आहे की हे तुमच्या हक्काची जमीन आहे. पक्ष कार्यकर्त्यांचा आहे, कार्यकर्ता हा पक्षाचा आत्मा आहे. आणि जिथं मग आमदार, खासदार, कार्यकर्ते असतील त्यांना पक्षाचं चिन्ह दिलं पाहिजे. यामध्ये मला नाही वाटत काही गैर आहे. आणि जे गैर म्हणतात त्यांची जी मानसिकता आहे ना, ती मालकी पक्षावर दाखवण्याची मानसिकता आहे.
नाना पटोले असतील या
आता हा आता हा सातबारा एकनाथ शिंदेच्या नंतर अजित पवारांच्या नावावर तर असं म्हणायचं का?
नाही, हा सातबारा नाहीच आहे, हा पक्षाचा विचार आहे. पक्षाचा विचार बहुमतानी हाती झेंडा घेऊन पुढे न्यायचा असतो. आणि पक्षाचा विचार जो राष्ट्रवादीचा आहे तो खरा राष्ट्रवाद असणाऱ्या माननीय देशगौरव पंतप्रधानासोबत गेलाय. याच्यामध्ये मला वाटतं की आक्षेप असण्याचं काही कारण नाही.
सुधीर भाऊ, मात्र नाना पटोले असतील, जयंत पाटील असतील, सगळे म्हणतात की दिल्लीवरून दिलेला हा निकाल आहे तो निवडणूक आयोगाने फक्त वाचून दाखवलेला आहे.
पण.
असं आहे खरं तर अशा पद्धतीने लोकशाहीची किंवा अशा संस्थांची थट्टा स्वतःच्या स्वार्थी राजकारणासाठी करणं हे गैर आहे. पण ठीक आहे, खरं तर संस्कारित लोकशाही आपण अपेक्षित केली. काँग्रेसनी स्वैराचारी लोकशाहीचा मार्ग अवलंबला आणि म्हणून आता आपल्या लोकशाहीत असं म्हणणाऱ्याच्या बाबतीमध्ये कोणताही कायदा नसल्याने त्याचा ते फायदा घेतात की काहीही बोलायचं. आणि निवडणूक आयोगाचा आयुक्त, अरे बाबा शिकलेला आहे आणि या देशातला काँग्रेसचा नेता सोडून बाकी सारी संस्था विकाऊ आहे, हा भाव आणणं हेच अतिशय निम्न दर्जाचं द्योतक आहे. म्हणजे तुम्ही एक मात्र कोणालाही न घाबरणारे निडार, आणि बाकी कोणते जज असतील, निवडणूक आयुक्त असतील, ईडी मधले अधिकारी अठरा अठरा तास काम करून ईडी मध्ये येतात, सीबीआयचे अधिकारी असतील, तुमच्या तुम्हाला असं वाटतं की यांना स्वतःची बुद्धीच नाही आहे.
अहो, हा देश क्रांतिकारकांचा देश आहे. उद्या अधिकाऱ्यांना असे जर आदेश दिले तर अधिकारी सुद्धा हातामध्ये क्रांतीची मशाल घेऊन उभी होतो. आपण खैरनारचं उदाहरण पाहिलं आहे, या अगोदर आर्मी चीफचं उदाहरण पाहिलं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने निवडणूक आयोगाची थट्टा करणं, निवडणूक आयोग भारतीय जनता पार्टीने लिहून दिलेला कागद वाचतो असं म्हणणारे हे लोकशाहीचे समर्थक असूच शकत नाही. हे खुर्चीचे समर्थक आहे, हे सत्तांध मनोवृत्तीचे समर्थक आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.